महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र आणि मत्स्योदरी शिक्षण संस्था, कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अंबड यांच्या संयुक्त विद्यमाने आज आयोजित केलेला आपला हा विद्यार्थी संवाद उपक्रम. या प्रसंगी उपस्थित असणारे महाविद्यालयाचे इन्चार्ज प्रिन्सिपल, प्राचार्य, करिअर कट्ट्याचे सहविभागीय समन्वयक, करिअर कट्ट्याचे समन्वयक, करिअर कट्ट्याचे जिल्हा नियोजन समितीचे उपस्थित असणारे पदाधिकारी, सभागृहामध्ये उपस्थित असणारे तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे प्राध्यापक, प्राध्यापिका आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी, हा आपला उपक्रम संकल्पनेतून ज्या पुढं आला ते सन्माननीय आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री सन्माननीय राजेशजी टोपे साहेब, त्यांचा हा सातत्यानं आग्रह असायचा की उच्च शिक्षणामध्ये येणाऱ्या मुलांच्या मनामध्ये याचा विचार कुठेतरी पेरला गेला पाहिजे की आपण शिकतोय कशासाठी. आपण फक्त पास होऊन बाहेर पडायचं आहे किंवा लग्न होत नाही म्हणून डिग्री लावायला लागते म्हणून बाहेर पडायचं म्हणून आपण शिकत नाही लक्षात. तर आपण शिकतोय की आपल्याला प्राथमिक शिक्षण असतं, चांगले संस्कार व्हावेत यासाठी. ज्युनियर कॉलेजपर्यंत तुम्ही जे शिकता ते माणूस म्हणून विचार करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त व्हावं हे शिक्षण असतं. पण हायर एज्युकेशनमध्ये तुम्ही येता त्यावेळेला एक मुद्दा अजून त्यात ऍड होतो, तो असतो की चांगलं जगायचं असेल तर व्यवस्थित पैसे कमवता यायला पाहिजे आणि त्याचं शिक्षण कॉलेजेसमधनं मिळायला पाहिजे. हा त्यांचा एक अट्टहास असायचा, सातत्याने त्यांचा प्रयत्न असायचा. आता काय झालंय की सगळीकडेच बघितलं म्हणजे आज आता 11वी 12वी पण काही आहेत आणि सिनियरचे पण आहेत लक्षात घ्या, त्यामुळे थोडंसं दोन्ही गोष्ट विचार करू आपण. काय होतं की कॉलेजमध्ये ऍडमिशन किती आहेत तर पेपरवर आमच्याकडे 1000, 1500, 2000, 700, 500 असे ऍडमिशन आहेत. आणि वर्गात मुलं किती आहेत तर वर्गात मुलं 100, 125, 200, 300 अशी मुलं असतात. म्हणजे 50 ते 55% मुलं कॉलेजमध्ये येतच नाही. तुमचे पण मित्र आहेत ना असे ऍडमिशन घेतलं ते येतच नाही. काय कारण आहे, काय सांगतात ते, काय येत नाही? कारण काय माहिती आहे मला? माहिती आहे कारण, मी सांगतो लक्षात. ते म्हणतात शिकून कुणाचं भलं नाही. दुसरं अजून काय म्हणतात त्याच्यामध्ये, आपलं मराठवाड्यातला एक ट्रेंड आता फार भयानक प्रसिद्ध झाला. कुठला इन्स्टाला ट्रेंड कुठला आहे मराठवाड्यातला? खोटं नाही, कॉपी नाही, आणि ते म्हणतो यायलाच लागते, बरोबर आहे ना? आणि काय आज बेत कितीचा आहे तो असं कुठलं हॉटेलचं नाव काय रे? भाग्यश्री. सगळीकडे पोहोचलंय आपल्याकडे, बरोबर आहे. आणि मग मुलांची अडचण काय झाली सर माहिती आहे काय? मुलं असं म्हणतात की ते भाग्यश्रीवाल्याचं शिक्षण कमी आहे, भाग्यश्री शॉपवाल्याने फॉर्च्युनर घेतली, त्यांनी बाउन्सर ठेवले, त्यांनी परवा सांगितलं पुण्याच्या शेजारी 2 एकर जागा घेतली. आता हे सगळं बघितल्यानंतर मुलांना वाटते कॉलेजमध्ये जाऊन का उपयोगच नाही. काय सांगताय तुम्ही जाता सर कॉलेजमध्ये या नाही करा, काहीच नाही, त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला ते चांगलं. हे बरोबर आहे का?
आणि हे योग्य आहे का? आपले आदर्श कसे बदलत चाललेत बघा. म्हणजे ते आपण सगळ्यांनी बघितलंय ना, हळद पाण्यात टाकली खाली जाते का वर जाते, सगळ्यांनी बघितलंय ना. काय अरे ते कोण काढलं आणि त्यानं किती वेळ खाल्ला आपला, काय संबंध आहे का? बरं, वर्षानुवर्षी ते घरात बघतच आलंय ना. असं कधी झालंय का दुधात हळद टाकली म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ते दुधाच्या वर अशी हळद उडून आली? कधीच नाही झालं ना आतापर्यंत. मग का तो ट्रेंड चालला सगळीकडं? तो भाकरशी मटनच्या अगोदर मटन माहितीच नव्हतं का आपल्याला? होतं ना. येवले चहावाला यायच्या अगोदर चहा पितच नव्हतो ना आपण, पित होतो ना. फरक बघा, येवले चहानं काय केलं, चहाची डिस्ट्रीब्युशन क्वालिटीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन दिलं. म्हणजे अगोदर अगोदर आपण टपरीवर चहा घ्यायचो, ते अस्वच्छ असायचं, हे सगळं होतं त्याच्यामध्ये. पण आता त्यांनी काय केलं, ब्रँडिंग, लोगो सारखे असावे, कपावर ब्रँडिंग आहे, ते देणारा स्वच्छ असतो, त्यानं टोपी घातलेली असते, असे वेगळे वेगळे पॅरामीटर दिले ना त्यांनी. त्यांनी काय केलं की आपल्या शिक्षणाचा आणि आपल्या व्यवहार ज्ञानाचा उपयोग केला आणि समाजाला व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट दिलं, जे लोकांनी घेतलं. मग पहिला येवले आला, मग सलगर आला, मग मामाचा आला, मग तात्याचा आला, मग प्रेमाचा आला, मग आपुलकीचा आला. चहा आला ना सगळीकडं. तो जालन्यात अंबडमध्ये मला आपुलकीचा चहा मिळतो, म्हणजे विनोद जाधव सरांना भेटायचं, चहा प्यायला जायचं, मी त्याशिवाय हा रोड क्रॉसच करत नाही. हा आपुलकीचा चहा जसा मिळतो तसं ब्रँड व्हॅल्यू वाढली. कशामुळे वाढली ती? त्याचं शिक्षण होतं आणि व्यवहार ज्ञान होतं, याची जोड दिली. मला मुलांचे आदर्श का बदलायला लागले हे कळत नाही. म्हणजे आपल्याकडं तो त्याचा व्यावसायिक चांगला आहे, नो डाऊट, लक्षात घ्या, तो त्याच्याकडनं करू द्या, म्हणून तो तुमच्या डिग्रीला पर्याय नाही होऊ शकत मित्रांनो. म्हणजे काही मुलांनी जे रील्स बनवले त्याच्यावर की हा जर असं शिकत असेल तर आमच्या शिक्षणाला काय उपयोग, बरोबर का? ते वेगळे वेगळी भाषा त्या रील्समध्ये वापरण्यात आली. मुळात मित्रांनो लक्षात घ्या की तुमची डिमांड तसा व्यवस्थेचा सप्लाय आहे. म्हणजे काय, तुम्ही जी मागणी कराल तसं महाविद्यालय तुम्हाला देणार आहे. आज कॉलेजमध्ये आल्यानंतर प्राचार्यांच्याकडे ऍडमिशन आल्यानंतर मुलं काय विचारतात? तुम्ही विचारलं होता, प्राचार्यांना भेटला होता? मला आजही आर्ट्स कॉमर्स सायन्सच्या कॉलेजच्या प्राचार्यांना कधीही असे विद्यार्थी किंवा त्यांचे पालक विचारत नाहीत की BCA ला ऍडमिशन घेतल्यानंतर तुमच्या इथं नोकरी कुठल्या कंपनीत लागेल, तुम्ही याच्यात सिलेबस शिकवणार आहे तो काय सिलेबस आहे, आता AI नवीन यायला लागले ते आम्हाला शिकवणार आहे का, कॉमर्समध्ये ऍडमिशन घेतलं तर GSTचा सिलेबस अपडेट झालेला आहे का, इन्कम टॅक्स रिटर्न ऑनलाईन भरण्याचं शिकवणार आहे का, मराठी विषय आर्ट्सला मी घेतला तर ट्रान्सलेशन कसं करायचं याच्याबद्दल शिकवणार आहे का, हिंदी इंग्लिश मराठी ट्रान्सलेशनचा कोर्स, हे विचारलं कधी तुम्ही कॉलेजमध्ये? काय विचारतात मुलं कॉलेजमध्ये आल्यानंतर प्राचार्यांना?
कॉपी करू दे का?
हा बोल, बरोबर आहे. कॉफी चालेल का? अरे सर बरोबर, त्याच्यामध्ये पास व्हायची गॅरंटी देणार का? बरोबर. कॉलेजमध्ये नाही आलं तर चालेल का?
आता अडचण अशी आहे, लक्षात घ्या, की तुम्हाला असं वाटतं की मी कॉलेजला बघा प्राचार्यांना दारात बोललो कॉपी चालेल का, आणि त्यांनी म्हटलं घे ऍडमिशन आमच्याकडे. हे तुम्ही चार लोकांना सांगता, तुमच्या चार मित्रांना घेऊन येता, लक्षात घ्या. ही तुमची डिमांड आणि तसा व्यवस्थेकडे होणारा सप्लाय, त्याचा रिझल्ट काय माहिती आहे तुम्हाला? असं झाल्यामुळे काय होतं? असं झाल्यामुळे दरवर्षी आम्ही आकडा डिक्लेअर करतो, शासनाच्या वतीने आकडा डिक्लेअर होतो ना, 35 लाख विद्यार्थी हायर एज्युकेशनमध्ये शिकतायत, दरवर्षी लाखो विद्यार्थी पदवीधर होत आहेत. आणि मग एक जाहिरात निघते, शिपाई पदाच्या नोकरीसाठी अर्ज करा, बरोबर, जागा असतात 40, अर्ज येतात 40,000 आणि त्यातले 10,000 हे पदवीधर झालेले असतात, त्यातले 2,000 पोस्ट ग्रॅज्युएट झालेले असतात आणि त्याचे 1,000 PhD झालेले असतात. जागा कुठली आहे? शिपाईची जागा. लखनौमध्ये ड्रेनेज सफाईसाठीच्या लागणाऱ्या सफाई कामगारांची जाहिरात निघाली होती, ज्याच्यामध्ये 1,500 PhD होल्डरने ऍप्लिकेशन केलं होतं. 1,500 आकडा आहे, गुगलवर सर्च करा. कशाचं लक्षण आहे हे? Demand and supply. तुम्ही जे मागणी केली ते तुम्हाला व्यवस्थेने दिली. आपल्याला मागणी दुरुस्त करता येईल का? कॉलेजमध्ये आपण आलो, कॉलेजमध्ये म्हणता येईल का मी सगळे लेक्चर करणार आहे, मला बसायचं आहे लेक्चरला? लेक्चर घेतील ना शिक्षक. आपण हे म्हणू शकतो का की पेपरला या ठिकाणी मला अभ्यास करून बसायचा आहे, शेजारचा कॉपी करायचं करू दे, कारण त्याचं आणि तुमचं कॉम्पिटिशन नाही मित्रांनो, तुमचं स्वतःची कॉम्पिटिशन आहे. हे समजून घ्या. आज 70% मुलं रिजेक्ट कुठे होतात माहिती आहे तुम्हाला? कशामध्ये रिजेक्ट होत आहेत? इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्ट नाही होत आहेत. कंपन्यांनी आता अशी पॉलिसी चालू केलेली आहे, तुम्ही ऍप्लिकेशन केलं की तुमच्याबरोबर त्याच्या नावाबरोबर तुमचं या ठिकाणी इंस्टाग्रामचा ID मागतात, फेसबुकचा ID मागतात आणि लिंक्डइनचा ID मागतात. ते आलं की त्यांनी एक मशीन लर्निंग सॉफ्टवेअर AI बनवलेलं आहे. त्या IDवर ते मशीन जातं आणि बघतं, हा तुम्ही मराठा आंदोलनाला असं बोलला होता, तुम्ही या आंदोलनात असं बोलला होता, त्याला शिवीगाळ केली होती, हे सगळं ते बघतात आणि तुमच्या व्यक्तिमत्वाविषयी एक ठप्पा मारून टाकतात की ही व्यक्ती सामाजिक लाईफमध्ये चांगली नाही, याला इंटरव्ह्यूला बोलवू नका, बाजूला. 70% मुलं रिजेक्ट व्हायला आले, पुढे इंटरव्ह्यू नाहीच, ते नंतरची गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही फुकट मिळतंय म्हणून सोशल मीडियावर जे लाईक कमेंट शेअर करताना कुठं पण ते बोलताना काळजी घेणं आता आपली जबाबदारी. सोशल मीडियावर लिहिलेला एकही शब्द, एकही फोटो, एकही गाणं, एकही कमेंट परमनंटली डिलीट कुणीच करू शकत नाही. त्याचं उदाहरण लक्षात घ्या. व्हॉट्सअपचा डिलीट ऑल केलेलं चॅट रिकवर होतं का नाही? चॅट हिस्ट्री निघते. हा फोन जो आहे हा आयफोन बरेच अधिकारी वापरत होते. कशासाठी माहिती होते? याच्यामध्ये एक फेस टाइम नावाचं फीचर आहे की जे ट्रॅक होत नाही असं मोठ्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांचं देखील म्हणणं होतं. पण परवा गेल्या महिन्यामध्ये जे हगवणे प्रकरण झालं पुण्यातलं, त्यातला शेवटचा आरोपी पकडला कसा? त्यानं त्याच्या मैत्रिणीला फेस टाईमवर कॉल केला होता, त्या कॉलची हिस्ट्री मिळाली, लगेच त्याला उचललं. म्हणजे हे देखील सुरक्षित नाही. मोबाईलमध्ये काहीही प्रायव्हेट नाही हे पहिला लक्षात घ्या. तुम्ही गॅलरी ठेवा, गॅलरीत लॉक ठेवा, त्याच्यात फोटो ठेवा, प्रायव्हेट फोटो काही ठेवलं तर ते सिक्रेट नाही.
डिजिटल कमेंट, लाईक, शेअर कुठलेही बदलता येत नाही. त्यामुळे आता पहिली तुमची गरज काय आहे? सोशल मीडिया बिहेवियर सुधारायचं आहे. गरज नाही त्या गोष्टीवर कमेंट करायची नाही. ज्याचा करिअरचा संबंध नाही त्याच्यावर कमेंट करायची. याचा दुसरा एक फायदा आहे सांगतो मित्रांनो तुम्हाला. काय आहे? तुम्हाला जर सीए बनायचं आहे, तुम्हाला सायंटिस्ट बनायचं आहे, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, तुम्हाला सीए बनायचं आहे, तर तुम्ही सीएचे चॅनल फॉलो करा ना, एकदाच लाईक करा, आपोआप त्याची माहिती मिळते ना आपल्याला. कच्चा बदाम बघितलं ना सगळ्यांना? बघितलं असेल तुम्ही त्याच्यामध्ये कच्चा बदाम रील्स एवढी देशभर व्हायरल झाली, लक्षात, त्याच्यावर पोरांनी रील्स बनवले. मग तुमचे रील्स बघताना मला कधी कधी कळत नाही की ते जास्त शिकलेत का तुम्ही जास्त शिकलाय. म्हणजे ते भाग्यश्री मटनवाल्याच्या खालच्या कमेंट बघा सर, म्हणजे कधी कधी मला भीती वाटते महाराष्ट्रात फिरायचं का नाही फिरायचं. कदाचित पोरं कधी सर गाड्या अडवायला लागतील सर आपल्या, कशाला शिकवलं आम्हाला, आम्ही त्याच्यासारखं काहीतरी केलं असतं तर बरं झालं असतं. मित्रांनो, विचार करणं गरजेचं आहे. डिमांड अँड सप्लाय पहिलं काम करा. सोशल मीडियावरचं बिहेवियर फार काळजी करा. दुसरं, आता पहिला प्रयोग झाला आदित्य बिर्ला ग्रुपने या ठिकाणी त्यांची एक गोल्डचे हे आहे, सोन्याची दुकान आहे, त्यांनी आणि अजून एक दोघांनी असे एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. त्यांना सेल्ससाठी ज्या मुली लागतात ना काउंटरला थांबणाऱ्या, त्याचा ते इंटरव्ह्यू कधी घेतात माहिती आहे? पहिला सांगतात तुमचा रिझ्यूम पाठवा, मग तुम्हाला एक लिंक पाठवतो, त्या लिंकमध्ये एक व्हिडिओ असतो 2 मिनिटाचा, तो तुम्ही स्वतःच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करायचा, तिथं अपलोड करायचा. तुम्ही तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर AI machine स्वतः काय करतं, तुमचं आय कॉन्टॅक्ट, तुमचं बॉडी लँग्वेज, तुमची कॉन्फिडन्स लेवल, शब्दांमधली ॲक्युरसी, ठीक आहे, तुम्ही कसं ड्रेसअप केलं होतं, तुम्ही दिसायला कसे आहात, हे सगळ्याचं व्हॅल्युएशन करतं. 17 पॉईंटचा तुमचा रिपोर्ट बनवतो. 17 पैकी 14 पॉईंट पास असेल तर इंटरव्ह्यूचा कॉल येतो, नाही तर तिथंच बाजूला. इथं कुठे शिफारस चालणार आहे का? आपण कितीही म्हटलं माझे दादा मामा काका आहेत त्यांच्याकडे पत्र घेऊन जातो, चालणार नाही. लक्षात घ्या, किती काळ बदलतो याचा विचार करा मित्रांनो. त्यामुळे तुमच्या डिमांड बदलल्या पाहिजे, तुमची मागणी बदलली पाहिजे. लक्षात घ्या, आज जो मित्र मागणी करतोय ना की मला कॉपी चालते का, मला वर्गात नाही आलं तर चालेल का, मला पास व्हायची गॅरंटी द्याल का, त्यांच्या पालकांच्या पर्यंत हा विषय जाणं गरजेचं आहे की तो आत्ता पास होईल पण त्याचा उपयोग काय, त्याला घेईल का कंपनी? आपल्याकडं मोठा या ठिकाणी दिल्ली अहमदाबाद इंडस्ट्रियल कॉरिडॉर सुरू डिक्लेअर झाला, माहिती आहे ना कुठे आहे, माहित आहे का? हा काय प्रकार आहे म्हणत असेल. संभाजीनगरमध्ये देशातला एक मोठा इंडस्ट्रियल कॉरिडॉर डिक्लेअर झाला, दिल्ली अहमदाबाद इंडस्ट्रियल कॉरिडॉर. म्हणजे तिथं फार मोठे उद्योग आणि व्यवसाय आता येणार आहे. तुम्हाला जर वाटतंय का मला माझ्या भागामध्ये जॉब मिळायला पाहिजे, आजपासून 2 वर्षांतर, 3 वर्षांतर, 4 वर्षांतर तुम्हाला जॉब करायचा आहे, तर आता तिथं कुठल्या कंपनी येणार आहेत, त्यांना काय स्किल लागणार आहे, ते शिकणं गरजेचं आहे की नाही? का आपल्याकडं शेजारच्या गावात हायवे जाणार आहे, जमीन जाणार आहे म्हटलं तर नाही शिकलं तर चालतंय असं आहे? म्हणजे शेतातून हायवे गेला तर आपण टाळ्या वाजवतो, चला पैसे मिळतात, आता काम नाही केलं तर चालतं. पुणे मुंबईमध्ये गुंठा मंत्री नावाची पोस्ट आहे, माहिती आहे तुम्हाला? गुंठा मंत्री म्हणजे काय?
एक गोष्ट.
हा, इंडस्ट्रीमध्ये जागा गेली की जागेचा भाव वाढतो. 1 कोटी रुपये एक गुंठ्याला विकला जातो. आलं लक्षात? 2 गुंठे विकले की एक बंगला बांधायचा, एक गाडी घ्यायची, एक टू व्हीलर भारीतली घ्यायची 3-3.5 लाखाची त्याच्यामध्ये, आणि फिरत राहायचं. हे फिरणं ही मौज जे आहे ते 5 ते 10 वर्ष चालतं. त्याच्यानंतर काय, त्या उमेदीच्या कालावधीमध्ये शिक्षणाकडे दुर्लक्ष केलेलं असतं. शिक्षण नसल्यामुळे आपण त्यांच्याशी कॉम्पिटिशन देऊ शकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही ह्या शहरांमध्ये बघितलं, जिथं जिथे इंडस्ट्रियल कॉरिडॉर डेव्हलप झाला, तर जिथं जमिनीचा भाव वाढला आणि त्याचे पैसे घेऊन या ठिकाणी पालक बाजूला झाले, त्यांच्या मुलांच्या बाबतीमध्ये शिक्षणाची अडचण आहे, त्यांना पुढे या ठिकाणी करिअरला पाथ मिळत नाही. आणि मग ते नंतर म्हणायला लागतात की बाहेरनं आले नाही आमच्यावर राज्य करायला लागले. बाहेरनं आले तसं नाही, लक्षात घ्या, ते आले, त्यांनी मेहनत केली, त्यांनी स्वतःला प्रूव्ह केलं, आपण तिथं कमी पडलो. हे समजून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. लक्षात, अचानक आलेला पैसा मॅनेज करण्यासाठी पण फायनान्शियल लिटरसीचा कोर्स करायला पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये देखील वेगवेगळे प्रयोग आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं करून देण्यासाठी Career katta नावाचा उपक्रम आहे, ज्यामध्ये 250 IAS, IPS, IRS officer आहेत, जे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये UPSC, MPSC, police भरती, बँकिंग, SSC आणि SSB या सगळ्या परीक्षेची माहिती देत आहेत, सिलेबस शिकवत आहेत. 2800 मुलं यामध्ये पहिल्या गव्हर्नमेंट जॉबला लागलेली आहेत. पण दुर्दैवानं ज्या कॉलेजच्या संस्थापकांनी हा विषय राज्याला दिला त्या संस्थेतला एकही विद्यार्थी नाही आहे मित्रांनो. एकही विद्यार्थी नाही ना पोलीस भरतीमध्ये आहे ना प्रशासकीय सेवेमध्ये आहे, इतर ठिकाणी असेल पण Career kattaच्या माध्यमातून नाही. हे आपल्याला करावं लागेल, आपली मागणी बदलावी लागेल मित्रांनो. तुम्हाला उद्योजक बनायचं आहे, 3500 महाराष्ट्रातले उद्योजक आणि भारताबाहेरच्या 100 वेगवेगळ्या देशातले उद्योजक, दर आठवड्याला एका देशातला उद्योजक मुलांच्यावर बोलतो. युट्यूबला किती लोक बघतात सांगा तुमच्यातले? माहीतच नसेल तुम्हाला अजूनही लक्षात. 100 देशातले वेगवेगळ्या देशातले उद्योजक, तिथं काय व्यवसाय काय नाही, तिथं काय महाराष्ट्रातलं प्रोडक्ट जाऊ शकतं करू शकतं, हे तिथं दर आठवड्याला येऊन ते सांगतायत. आणि आपली मुलं म्हणतात मी जरा बिझी आहे. काय म्हणतात? मी जरा बिझी आहे. म्हणजे PM ऑफिसला असणारे तुषाबा शिंदे नावाचे एक परभणीचे अधिकारी आहेत, रेल्वेमधले या ठिकाणी IRPS म्हणून त्यांची पोस्ट आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये रामेश्वर दर आठवड्याला त्यांची इंट्रोडक्शन देत असतो, मुलाखत घेत असतो, लक्षात घ्या. पंतप्रधान कार्यालयाचा चार्ज ज्या व्यक्तीकडे आहे अशी व्यक्ती देखील दर रविवारी संध्याकाळी 6 वाजता Career kattaच्या व्यासपीठावर आलेली असते, का तर महाराष्ट्रातल्या मुलांच्या समोर मला बोलायचं. आणि 2-2.5 लाख मुलांच्या मधली मुलं किती उपस्थित असतात? 400, 450 नाही तर 500. त्या व्यक्तींना काम नाही का तुमच्या पगारातनं त्यांना काय जाणार आहे, तुमच्या फीसमधनं काहीच नाही ना. त्यांना असं वाटतंय की आता तुम्ही कुठेतरी ज्या वेळेला करिअर शिकताय, करिअरचा विचार करताय, तर योग्य वयात तुम्हाला जर माहिती मिळाली तर तुम्हाला चांगलं पुढे जाता येईल, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे मला असं वाटतंय की या सेशनचा ज्युनियर सिनियर दोन्ही एकत्र आहात, त्यामुळे लक्षात घ्या की पहिली गोष्ट मोबाईलला आपला मित्र बनवूया.
नको असणाऱ्या कंटेंटवर लाईक, कमेंट, शेअर करू नका. त्याचं कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, सोशल मीडियावरचा डिजिटल फुटप्रिंट ज्याला म्हणतात, म्हणजे काय, पाऊल खुणा. डिजिटल पाऊल खुणा पुसता येत नाही. तुम्ही जे जे त्याच्यावर टाकाल, जे जे बोलाल, जे काही कराल त्याच्यामध्ये पण ते सगळं ट्रॅक होतं, हे लक्षात घ्या. गेल्या आठवड्याभराचा किस्सा सांगतो की आम्ही या ठिकाणी जे करिअर संसद झाली, करिअर संसदेचं ट्रेनिंग चालू होतं, त्या ट्रेनिंगमध्ये एका मुलाने चंद्रपूरच्या सिरोंच्या, सॉरी, चंद्रपूर जिल्ह्यातले एक गाव आहे, त्याचं या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने एक कॉलेज आहे. त्या कॉलेजमधल्या एका विद्यार्थ्यानं झूमच्या चॅटबॉक्समध्ये शिवी दिली आणि तो गायब झाला. त्याला असं वाटलं की मला कुणीच पकडू शकणार नाही. त्याच्यामध्ये त्याचा नंबर सापडला, त्याची इंस्टाग्रामची ID सापडली. त्याला मी 11 वाजेपर्यंतचा वेळ दिला होता. तेवढ्या वेळेत तू जर काय तुला जर चुकीचा पश्चाताप होत असेल तर सांग, नाही तर नंतर आम्ही बघू. त्याच्यामध्ये सगळी डिटेल मी तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला दिली. ते गेले घरी वरात काढायला. राज्यभरातल्या 500-600 मुलांच्या समोर आपल्या आईवडिलांची मान खाली जाईल अशा पद्धतीने कृती का करावी आपण? तसंच मित्रांनो, हे लक्षात घ्या, डिजिटली केलेली एक कमेंट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फार मोठ्या अडचणीत आणू शकते. चुकीच्या गोष्टीवर लाईक नको, चुकीच्या गोष्टीवर फॉरवर्डिंग नको, चुकीच्या गोष्टीवर कमेंट नको. लक्षात घ्या. चांगलं राहण्याचं आणि पुढे जाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं हे काम आहे. अगोदर आपण म्हणत होतो ना की आपल्याला काय जपायचं पाहिजे तर हे जपायचं आहे. म्हणजे डिजिटल कॅरेक्टर कसं आहे हे तपासायला लागलेत लोक. सामाजिक व्यवस्थेमध्ये तुम्ही कसं रिॲक्ट होता हे फार महत्त्वाचं आहे. मग तुम्ही म्हणाल माझं इंस्टाग्राम अकाउंटच डिलीट करतो, टेलिग्रामचं अकाउंटच डिलीट करतो, परमनंट डिलीट होऊ शकत नाही. कसं सर्च करतात माहिती आहे? तुमचा ॲप्लिकेशनमध्ये फोटो मागवलेला असतो, बरोबर? मशीन लर्निंग नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यात तो तुमचा फोटो टाकला की त्या फोटो त्या नावाशी त्या आधार नंबरशी रिलेटेड जे काय आत्तापर्यंत झाले ते सगळीकडचं गोळा करते आणि त्यांच्यासमोर आणून ठेवते. मग त्याच्यात तो सगळा कचरा असतो जो आपण अजाणतेपणे केलेला असतो. ते थोडासा टाळायचा आपण प्रयत्न करूया. लक्षात घ्या, डेटाबेस मॅनेजमेंट स्ट्रॉंग झालेला आहे, त्याचा फायदा आपल्यासाठी करून घ्या. म्हणजे काय की UPSC साठी आतापर्यंत आलेले प्रश्न 19 लाख प्रश्न एकत्र केले एका एजन्सीने, बरोबर? 19 लाख प्रश्न त्या बघायला तुम्हाला याचा उपयोग होईल का? 100% होईल. न्यूजपेपर दररोज 10 वाचायची गरज नाही. करिअर कट्टा 45 मिनिटांमध्ये 10 न्यूजपेपर तुम्हाला वाचून दाखवतो. त्याचे 44 प्रश्न पोलीस भरतीच्या पेपरमध्ये आले होते त्या कार्यक्रमामध्ये. पण तुम्ही 10 न्यूजपेपर वाचण्यापेक्षा 40 मिनिटांमध्ये त्याचा सारांश बघा. यासाठी याचा उपयोग करूया. दररोज IAS आपल्या भेटीला मध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी आहे. उद्योजकता भेटीला आपल्याला 7 ते 8चा कार्यक्रम आहे आणि 50 ॲड ऑन कोर्सेस आहे, ज्याची फीज आहे 365 रुपये फक्त 1000 दिवसांसाठी, म्हणजे 36 पैसे दररोजची फीज आहे. त्यात पण SC, ST, OBC ज्यांना ज्यांना शासनाची स्कॉलरशिप मिळते आणि सगळ्या मुली 100% त्यांना ते 365 रुपये शासन शिष्यवृत्तीमधनं परत देणार. शासनाचं परिपत्रक आलेलं आहे, आपल्याकडे जेडींचं परिपत्रक आलेलं आहे, विद्यापीठाचं परिपत्रक पुढच्या आठवड्यामध्ये निघतंय. आपलं विद्यापीठ देखील राज्यातल्या इतर विद्यापीठाच्या तुलनेनं एक पाऊल मागे आहे. म्हणजे सगळ्या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी स्कॉलरशिपचा फायदा मिळाला, आपल्या विद्यापीठातल्या मुलांना या वर्षीपासून तो फायदा मिळेल, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, आपण फक्त मराठवाडा आहे, ग्रामीण भागातले आहोत, छोट्या कॉलेजमधले आहोत हे सांगायला जागाच उपलब्ध नाही. जागाच उपलब्ध नाही म्हणजे काय? आता AI interview घेणार आहे तुमचं, या ठिकाणी प्रोफाईल सर्च करते, तुम्ही कुठं सांगणार आहे? आहे का स्कोप तिथं? ते म्हणणार क्वालिटी पॅरामीटर, ह्या 10 पॅरामीटरमध्ये बसतोस का तू, तर आत येण्या तर जागा नाही. ते 10 पॅरामीटर्स कोणते आणि काय डेव्हलप करायचं याला आतापासून सुरुवात करा, हे गरजेचं आहे. आपल्याकडं ड्रायपोर्ट जालन्याला डिक्लेअर केलेला आहे, मला आत्ताची परिस्थिती माहीत नाही, पण तिथेही तुम्हाला स्कोप चांगला आहे. समृद्धी हायवे आपल्या जवळून गेलेला आहे, तिथं स्कोप चांगला आहे. इंडस्ट्रियल कॉरिडॉर डिक्लेअर झाला आहे, तिथं स्कोप चांगला आहे. मित्रांनो, आता जागा नाही झालो आपण त्याच्यामध्ये तर 10 वर्षांतर पुन्हा आपल्यालाही असं म्हणायची वेळ येईल, अरे आमच्या घराशेजारी ते होणार होतं, मला माहीत होतं, पण आम्ही जरासं दुर्लक्ष केलं, त्यामुळे हे बाकीचे लोक या ठिकाणी इथं आले आणि आता आम्हाला संधी मिळत नाही. असं म्हणण्यापेक्षा आपण आज आणि आत्तापासून याला सुरुवात करूया. आपल्या आजूबाजूला काय घडतंय त्यासाठी डिजिटल काय सर्च करूया. तुम्हाला जे काही स्किल मिळवायचं आहे त्यासाठी Career katta तुमच्यासोबत आहे, कॉलेज तुमच्यासोबत आहे, सगळ्याच गोष्टी ऑनलाईन पद्धतीनं बऱ्यापैकी उपलब्ध आहेत, त्याचा फायदा.